नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत असा स्पंज लोणी डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. लोणी स्पंज डोसा करण्यासाठी इथे मी चार वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी या वाटीच्या प्रमाणात चार वाटी तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, ते घालायचे आणि पाव वाटी इथे मी साबुदाणा घेतले. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अर्धी वाटी साबुदाणा वापरू शकता. त्याचबरोबर एक चमचा मेथ्या घ्यायचे आणि आता आपल्याला हे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. आपले जे तांदूळ आहे ते पूर्णपणे भिजेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. आता यावरती झाकून ठेवायचे आणि आपल्याला साधारण सात ते आठ तास भिजत ठेवायचे. आता सात ते आठ तास झालेले आहेत आणि आपले तांदूळ छान भिजलेले आहेत. आता या स्टेजला आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मी काढून घेतलेलं आहे. या पाण्याचा वापर करूनच आता आपण हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता या मिक्सर जारमध्ये हे तांदूळ आता आपण साधारण चार ते पाच चमचे टाकून घेऊया. तांदूळ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी दोन पळ्या पाणी घालत आहे आणि छान असं फाईन असं हे वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी बारीक असं आपलं वाटून तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीचं सुद्धा आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे आणि तयार झालेलं बॅटर मी एका मोठ्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून फर्मेंट झाल्यानंतर ते पीठ बाहेर येणार नाही. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून मी अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये हे फिरवून घेते. असं फिरवल्यामुळे आपलं जे पीठ आहे ते लवकर फर्मेंट होतं. आता या डब्याला झाकण लावायचे आणि आपल्याला हे साधारण सात ते आठ तास फर्मेंट करायला ठेवायचे आहे. आता मी इथे रात्रभर ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. बघा मस्त फुगलेलं आहे. आता यापासून मस्त स्पंज लोणी डोसा तयार करायचा आहे. आता हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता इथे आपण चटणी तयार करून घेणार आहोत. इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं, त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या, त्याचबरोबर इथे मी दोन चमचे डाळवं घेतलेली आहेत, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून यामध्ये मी थोडासा दह्याचा वापर करून बारीक असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आता बाउलमध्ये काढून घेऊया.
तर आता आपण डोसा करायला घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त दाटसर नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. इथे गॅसवरती मी ऑलरेडी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन छान गरम झालेला आहे. या स्टेजला इथे आपल्याला दोन चमचे बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ असं आपल्याला हा डोसा पसरवायचा नाही आहे, कारण हा डोसा अगदी स्पॉन्जी होण्यासाठी थोडासा दाटसर ठेवायचा. गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या डोस्याला छान असे बबल्स आलेले आहेत, मस्त स्पॉन्जी असा दिसत आहे. तर वरची बाजू छान अशी भाजल्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथे वरची बाजू आपली छान भाजलेली आहे. या स्टेजला आता आपल्याला फ्रेश असं आपल्याला लोणी घालायचं आहे. आता हे लोणी मी जस्ट तयार करून घेतलेलं आहे आणि साधारण एक ते दोन चमचे छान असं लोणी आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. लोणीमुळे या स्पंज डोस्याला खूप छान टेस्ट येते, खूप सुगंध येतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लोणी स्पंज डोसा नक्की करून बघा. मी आता ह्या पूर्ण डोश्याला छान असं हे लोणी पसरवून घेते. लोणी पसरवून घेतल्यानंतर आता आपल्याला हा डोसा पलटून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर साधारण अर्धा मिनिटभर खालची बाजू छान भाजून घ्यायची आणि आता आपण तयार झालेला लोणी डोसा काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने बाकीचे डोसे मी करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपला लोणी स्पंज डोसा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशा पद्धतीने स्पंज लोणी डोसा नक्की करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.